Good morning student. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण पायथागोरसचा सिद्धांत बघणार आहोत, पण याच्या अगोदर आपण काही कन्सेप्ट बघणार आहोत. तर सगळ्यांना त्रिकोण ही कन्सेप्ट माहीत असेल. त्रिकोण कशाला म्हणायचं आहे? तर कोणतेही तीन नाईक रेषीय बिंदू जर आपण जोडले तर त्याला आपण त्रिकोण असं म्हणतो. तर तीन नाईक रेषीय बिंदू जोडल्यानंतर त्रिकोण तयार होतं, पण प्रत्येक त्रिकोण हा वेगवेगळा असतो. तर त्रिकोणाचे बरेचसे टाईप सुद्धा तुम्हाला माहिती आहे. उदाहरणार्थ मी इथे त्रिकोण काढलेला आहे, तर हा त्रिकोण कोणता आहे तुम्ही आयडेंटिफाय करू शकता. त्रिकोणाला तीन कोन असतात, सगळ्यांना माहिती आहे. तर कोणतेही तीन नाईक रेषीय बिंदू आपण जोडतो त्यावेळेस त्रिकोण तयार होतो. तर आता हा जो त्रिकोण मी काढलेला आहे हा त्रिकोण कोणता आहे? तर हा त्रिकोण काटकोन त्रिकोण ABC आहे, हा सगळ्यांना माहिती आहे, तुम्ही हे ऑलरेडी शिकलेले आहात. तर काटकोन त्रिकोण ABC असेल किंवा अजूनही त्रिकोणाचे बरेचसे प्रकार तुम्हाला माहिती आहेत. तर हा त्रिकोण आहे हे सगळ्यांना माहिती आहे. आणि ह्या त्रिकोणाचं वाचन आपण कसं करतो? त्रिकोण ABC. त्रिकोणाचं वाचन कसं करणार आहोत? त्रिकोण ABC असं करणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण पायथागोरसचा सिद्धांत हा आपला घटक आणि उपघटक आहे, पायथागोरसचा सिद्धांत आपण बघणार आहोत. तर मुद्दामून मी फक्त काटकोन त्रिकोणाच्या संदर्भात सांगितलं, कारण पायथागोरसचा सिद्धांत हा काटकोन त्रिकोणाच्या संदर्भातच असणार आहे. तर सगळ्यात अगोदर काटकोन त्रिकोण म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे. तर काटकोन त्रिकोण आपल्याला कशाला म्हणायचं आहे? तर बघा, काटकोन त्रिकोण, काटकोन त्रिकोण, काटकोन त्रिकोण कशाला म्हणायचं आहे? तर बघा, ज्या त्रिकोणाचा एक कोन काटकोन असतो आणि त्या त्रिकोणास काटकोन त्रिकोण असे म्हणतात. ज्या त्रिकोणाचा एक कोन काटकोन असतो, ज्या त्रिकोणाचा एक कोन, एकच कोन काय असायला पाहिजे? काटकोन असायला पाहिजे. तर इथं मी त्रिकोण ABC काढलेला आहे. तर आपण कसं वाचन करणार आहोत? त्रिकोण ABC आणि काटकोन त्रिकोण कोणता आहे? B. तर तो इथे आपण दाखवलेला आहे, तो काटकोन त्रिकोण आहे. आणि काटकोन त्रिकोण म्हणजे तो कसा ओळखायचा आहे? तर त्या त्रिकोणाच्या जो काटकोन त्रिकोण हा 90 अंश असतो हे सगळ्यांना माहिती आहे. आणि हा जो त्रिकोण असतो तर ह्या काटकोन कोणासमोरील बाजूस कर्ण असे म्हणतात हे आपणास माहिती आहे. तर आता इथे कर्ण काय असणार आहे आपला? AC, बाजू AC हा काय असणार आहे? कर्ण असणार आहे. तर इथे बघा त्रिकोण आपण कसा, त्रिकोणाचं वाचन कसं करायचं आहे, काटकोन त्रिकोण ABC हा काटकोन त्रिकोण आहे. इथे बाजू कोणत्या आहेत? बाजू AB, बाजू BC आणि बाजू AC. पण काटकोन त्रिकोणासमोरील जो काटकोन असतो त्याच्या समोरील जी बाजू आहे त्याला आपण काय म्हणणार आहोत? कर्ण. तर दिलेल्या त्रिकोणामध्ये कर्ण कोणता असणार आहे? कर्ण असणार आहे AC. तर याला काय म्हणायचं आहे? AC. तर इथपर्यंत तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. ओके, तर आता मला सांगा, जो हा त्रिकोण मी काढलेला आहे नवीन, पुन्हा एक आपण त्रिकोण काढतो आहोत, PQR मी त्रिकोणाला नाव दिलं. तर आता या PQR मध्ये कर्ण काय असणार आहे? बरोबर आहे, तुम्हाला माहिती आहे काटकोन त्रिकोण कोणता आहे आपला? काटकोन त्रिकोण आहे PQR आणि 90 डिग्री कोणता कोन आहे? तर Q हा कोन 90 डिग्री आहे म्हणून आपला काटकोन त्रिकोण म्हणतो. आणि याच्या समोरील जी बाजू आहे तुम्ही बरोबर ओळखलंय, कोणती असणार आहे बाजू? PR. तर PR ला आपण काय म्हणणार आहोत? कर्ण म्हणणार आहोत. तर इथे PR काय असणार आहे? कर्ण असणार आहे. ओके, समजले सगळ्यांना? तर काटकोन त्रिकोण म्हणजे काय की ज्या त्रिकोणाचा एक कोन काटकोन असतो म्हणजेच 90 डिग्री असतो आणि त्याच्या समोरील काटकोन त्रिकोणाच्या समोर जी बाजू असते त्या बाजूला आपण कर्ण असे म्हणतो. तर बरोबर इथपर्यंत सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर एक महत्वाचा असा पॉइंट आपण बघणार आहोत आणि तुमच्या समोर एक नवीनच नाव आहे पायथागोरस. तर तुम्हीही पहिल्यांदाच ऐकलं असेल पायथागोरस काय आहे. तर पायथागोरस हा एक सायंटिस्ट होऊन गेले की ज्यांनी ज्या काही मॅथमॅटिकल कन्सेप्ट होत्या तर याच्यावर खूप सगळं रिसर्च केलेला आहे, खूप सगळ्या कन्सेप्ट पायथागोरस यांनी मॅथमॅटिक्समध्ये सर्च केलेल्या आहे. तर आता आपण पायथागोरसचा सिद्धांत बघणार आहोत की पायथागोरसने कोणता सिद्धांत मांडलेला आहे आणि तो सिद्धांत आपल्याला कशा प्रकारे प्रूफ करायचा आहे, त्यांनी प्रूफ करून दिलेला आहे, तो सिद्धांत आपण बघणार आहोत. तर आता बघा पायथागोरसचा सिद्धांत काय सांगतो, तर आपण पायथागोरसचा सिद्धांत बघणार आहोत. पायथागोरसचा सिद्धांत तर काय आहे पायथागोरसचा सिद्धांत आपल्या सगळ्यांना बघायचा आहे आणि खूप छान असा सिद्धांत पायथागोरसने सांगितलेला आहे, पायथागोरसचा सिद्धांत. आता बघा पायथागोरसने काय सांगितलंय, तर पायथागोरसचा सिद्धांत आपल्याला असं सांगतो की काटकोन त्रिकोणात कर्णाचा वर्ग, काटकोन त्रिकोणात कर्णाचा वर्ग, इथे मी एक त्रिकोण काढते आहे म्हणजे त्याच्यावरनं तुमच्या लक्षात येईल की नेमकं पायथागोरसचा सिद्धांत आपल्याला काय सांगतोय.
काटकोन त्रिकोणात कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो. काटकोन त्रिकोणात, मी पुन्हा एकदा सांगते, काटकोन त्रिकोणात कर्णाचा वर्ग म्हणजे जी कर्णाची बाजू आहे त्याचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असणार आहे. तर आता बघा, मी जो त्रिकोण इथे काढलेला आहे काटकोन त्रिकोण आहे, त्रिकोण PQR आहे. कोणता त्रिकोण आहे? PQR. आणि आता बघा, ह्या त्रिकोण PQR मध्ये मला पायथागोरसचा सिद्धांत काय सांगतो आहे, पायथागोरसचा सिद्धांत सांगणार आहे. आता मला सांगा, याच्यामध्ये कर्ण कोणता आहे? त्रिकोण काटकोन त्रिकोण जो आपण काढलेला आहे त्यामध्ये कर्ण कोणता आहे? PR हा कर्ण असणार आहे, बरोबर. तर त्याचा वर्ग म्हणजे PR चा वर्ग, बरोबर. त्याच्या इतर दोन बाजू, तर कोणत्या आहे दोन बाजू तुम्हाला येईल सांगता? बरोबर आहे, तुम्ही सांगितलेलं तुम्हाला ओळखता येणार आहे. तर बाजू कोणते असणार आहे? PQ चा वर्ग अधिक दुसरा कोणती बाजू असणार आहे? QR चा वर्ग. तर हा झाला आपला काटकोन त्रिकोणाचा पायथागोरसचा सिद्धांत. तर आपल्याला पायथागोरसने काय सांगितलेलं आहे, पायथागोरसचा सिद्धांत आपल्याला काय सांगतो आहे, काटकोन त्रिकोणामध्ये जो कर्ण असणार आहे त्या कर्णाचा वर्ग हा त्याच त्रिकोणाच्या इतर दोन बाजू असणार आहे त्यांच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो. तर असं पायथागोरसचा सिद्धांत आहे. तर तुम्हाला समजलं असेल असं मी अपेक्षित गृहीत धरते. तर इथे पायथागोरसचा सिद्धांत आपण बघितलाय. तर आता बघा, पायथागोरसचा सिद्धांत काय सांगतो इथे आपल्याला. तर पायथागोरसच्या सिद्धांतानुसार आता बघा, पायथागोरसचा सिद्धांत इथे आपण त्रिकोणाच्या वर्ण लिहिलेला आहे की काय असणार आहे, पण जनरल जो पायथागोरसचा सिद्धांत आहे तो आपल्याला कोणत्या फॉर्मॅटमध्ये लिहिता येणार आहे? कर्ण वर्ग इक्वल टू पाया वर्ग अधिक उंची वर्ग. कसं लिहिणार आपण? कर्ण वर्ग इक्वल टू पाया वर्ग अधिक उंचीचा वर्ग. म्हणजे कर्णाचा वर्ग जो आहे तो पायाचा वर्ग आणि उंचीचा वर्ग या दोघांच्या बेरजे इतका असणार आहे. तर आता बघा, त्रिकोण PQR मध्ये Q हा माझा काटकोन त्रिकोण आहे, मग तो 90 डिग्री आहे. तर अशा वेळेला मला काय करायचं आहे, पायथागोरसचा सिद्धांत आपण जे समीकरण लिहिलेलं आहे, जो फॉर्म्युला आपण लिहिलेला आहे तो बरोबर आहे का नाही तो आपण एकदा चेक करूया. ऑब्व्हियसली तो बरोबरच असणार आहे, कारण तो सिद्धांत ऑलरेडी प्रूव्ह केलेला आहे. आता आपण चेक करणार आहोत, जर आपल्याला ह्या त्रिकोणामध्ये तिघांपैकी आपल्याला कुणाची दोन यांच्या बाजू दोन यांची मापं दिलेली असेल आणि एकाचं माप जर काढायला सांगितलेलं असेल तर आपण पायथागोरसच्या सिद्धांताने दुसऱ्या वर्गात किंवा दुसऱ्या बाजूचं माप शोधू शकतो. तर आज आपण एखादं एक्झाम्पल बघणार आहोत, एक्झाम्पल कसं सॉल्व्ह करायचं आहे. तर आता बघा, पायथागोरसच्या सिद्धांताचं एक एक्झाम्पल आपण घेऊ. तर इथे बघा, मी एक काटकोन त्रिकोण काढलेला आहे. काटकोन त्रिकोणाला मी नाव दिलं आहे त्रिकोण ABC. तर आता मला काय करायचं आहे त्रिकोण ABC मध्ये, माझ्याकडे त्रिकोण ABC मध्ये किंवा आपण असं लिहू ACB, तर C जो आहे हा माझा 90 डिग्री असणार आहे. तो कोन C जो आहे तो किती आहे, 90 डिग्री असणार आहे. त्यानंतर मला दिलेला आहे कोन AC जो आहे, सॉरी बाजू AC जी आहे ती आहे 5 सेंटीमीटर, म्हणजे बाजू त्याला आपण काय म्हणतो, length of AC is equal to 5 centimetre. त्यानंतरचं मला माप दिलेलं आहे BC 12 centimetre. BCचं माप दिलेलं आहे मला, लेंथ ऑफ BC दिलेला आहे 12 सेंटीमीटर. आणि आता याच्यावरनं मला काय करायचं आहे, कोणती बाजू शोधायची आहे, AB ची length of AB find out करायचं आहे. म्हणजे कर्णाची बाजू किती असणार आहे, कर्णाची लांबी किती असणार आहे ते मला शोधायचं आहे. तर याच्यासाठी आपण काय करणार आहोत, आपला फॉर्म्युला यूज करणार आहोत. तो फॉर्म्युला कोणता आहे आपल्याकडे, पायथागोरसचा सिद्धांत आपल्याला सांगितलेला आहे, तो सिद्धांत आपण वापरणार आहोत. तर बघा, पायथागोरसच्या सिद्धांतानुसार कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग, उंची वर्ग. तर हा फॉर्म्युला आपल्याला दिलेला आहे. तर आता बघा, कर्णवर्ग आपल्याला शोधायचा आहे. त्यानंतर पाया किती आहे आपला दिलेल्या त्रिकोणामध्ये, काटकोन त्रिकोणामध्ये BC हा पाया आहे. तर पायाची लांबी किती दिलेली आहे, 12 दिलेली आहे. 12चा वर्ग आपल्याला घ्यायचा आहे. उंची किती दिलेली आहे, AC ची उंची आहे 5, तर 5चा वर्ग. तर आता बघा, 12चा वर्ग सगळ्यांना माहिती आहे किती, 12चा वर्ग 144 आणि 5चा वर्ग किती आहे 25, तर किती आलंय 169, बरोबर. किती आली बेरीज, 169 आली. आणि ते कर्ण वर्ग आहे. आता आपल्याला वर्गमूळ काढायचं आहे, किती येणार आहे कर्ण, 13, म्हणजे लेंथ ऑफ AC किती येणार आहे इथे 13. तर अशा पद्धतीने आपण कर्णाची जी लांबी आहे ती शोधलेली आहे. तर पायथागोरसचा सिद्धांत आपण याच्यासाठी वापरलेला आहोत. तर सगळ्यांना समजले पायथागोरसचा सिद्धांत कसा यूज करायचा आहे किंवा त्याचा फॉर्म्युला कसा असणार आहे. तर बऱ्याच वेळा आपल्याला ह्या त्रिकोणाच्या तीन बाजूंपैकी कोणती एक बाजू आपल्याला शोधायला सांगितली असेल आणि दोन बाजू जर दिलेल्या असतील तर आपण पायथागोरसच्या सिद्धांताने ती एका बाजूची लांबी शोधू शकतो. तर आता इथे बघा, घेतलेल्या उदाहरणामध्ये मी पुन्हा एकदा तुम्हाला एक्सप्लेन करते. तर इथे कोन AC दिलेला होता जो 90 डिग्री आहे. जी उंची आहे AC ती आपल्याला 5 सेंटीमीटर दिलेली आहे. पाया आहे BC तो 12 सेंटीमीटर दिलेला आहे आणि त्याच्यावरनं आपल्याला काय फाइंड आउट करायला सांगितलेलं आहे, AB find out करायला सांगितलेलं आहे. तर AB इथे काय आपला कर्ण आहे काटकोन त्रिकोणाचा. तर त्याच्यासाठी आपल्याला पायथागोरसचा सिद्धांत वापरावा लागलाय. तर पायथागोरसचा सिद्धांत आहे कर्णवर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग. तर कर्ण तर आपल्याला शोधायचं आहे, त्याची लांबी काय आहे, परंतु पाया मला माहिती आहे. पाया काय आहे त्रिकोणामध्ये BC आहे. तर BC मी इथे दिलाय आपल्याला, तो लिहिलाय 12, त्याचा वर्ग 144. त्यानंतर उंची दिलेली आहे आपल्याला AC 5 centimetre दिलेली आहे, त्याचा वर्ग झाला 25. दोघांची बेरीज केली आपण 169 आलं. आता वर्गमूळ काढावं लागणार आहे कारण इथे कर्ण वर्ग दिलेला आहे आपल्याला आणि कर्णाची लांबी आपल्याला शोधायची आहे. तर किती आली आहे कर्णाची लांबी? 13 सेंटीमीटर. सगळ्यांनी इथे एकक लिहायला विसरायचं नाहीये. तर अशा पद्धतीने हा पायथागोरसचा सिद्धांत आपण प्रूव्ह केलेला आहे. तर सगळ्यांना समजलं असेल, हा झाला पायथागोरसचा सिद्धांत. तर अशा पद्धतीने आज आपण पायथागोरसचा सिद्धांत हा उपघटक शिकलेलो आहोत. ते सगळ्यांना समजलं असेल. तर याच्यानंतर काही जे प्रश्न आहेत शॉर्टकटमध्ये ते आपण बघणार आहोत. तर बघा, तुमच्यासाठी काही प्रश्न आहेत. तर बघा, पायथागोरसचा सिद्धांत सगळ्यांना गुंडाळी फळावरचा दिसत असेल. तर इथे काही प्रश्न मी लिहिलेले आहेत जे तुम्हाला शोधायचे आहेत. तर काटकोन त्रिकोणामध्ये त्रिकोण कसा शोधायचा आहे, त्याची लांबी कशी शोधायची आहे तुम्हाला पायथागोरसच्या सिद्धांतावरून शोधता येणार आहे. तर काही नैसर्गिक संख्यांचे त्रिकूट जर दिलेलं असेल तर त्या त्रिकुटामधून सुद्धा तुम्हाला त्या नैसर्गिक संख्या त्याच्यामध्ये पायथागोरसचा सिद्धांत जर तो त्याने समाधान होत असेल त्या त्रिकुटाचं तर त्याला आपण पायथागोरसचं त्रिकूट सुद्धा म्हणू शकतो किंवा म्हणतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला इथे मी काही उदाहरणं दिलेली आहे. तर आता जे उदाहरण आपण बघितलंय, त्रिकोण ABC मध्ये C 90 degree दिलेलं असेल, लेंथ ऑफ AC दिलेलं असेल, म्हणजे पाया आणि उंची दिलेली तर तुम्ही कर्ण शोधू शकता. किंवा इथे काही त्रिकूट आपल्याला दिलेला आहे. या त्रिकुटावरनं आपण शोधू शकतो की हे त्रिकूट पायथागोरसचं त्रिकूट आहे का नाही हे पण आपण शोधू शकतो. तर ह्या ज्या संख्या आपल्याला दिलेल्या आहे ह्या पायथागोरसच्या सिद्धांतामध्ये आपल्याला ठेवायच्या आहेत आणि जर आपलं समीकरण बरोबर येत असेल, पायथागोरसचा सिद्धांत जर बरोबर येत असेल तर हे पायथागोरसचं त्रिकूट असणार आहे. त्यानंतर तुम्हाला अजून एक उदाहरण दिलेलं आहे. काटकोन त्रिकोण PQR मध्ये जर P हा 90 डिग्री असेल आणि पाया आणि उंची दिलेली आहे, सॉरी आपल्याला लेंथ ऑफ PQ दिलेला आहे 24 सेंटीमीटर आणि PR दिलेला आहे 10 सेंटीमीटर, तर त्याच्यावरनं आपण काय करू शकतो, QR ची लांबी काढू शकतो. तर असा हा पायथागोरसचा सिद्धांत दिलेला आहे, कर्णवर्ग बरोबर पायावर्ग अधिक उंची वर्ग. ओके, सगळ्यांना समजलंय? तर अशा पद्धतीने आपण पायथागोरसचा सिद्धांत जो आहे तो आज शिकलेलो आहोत. तर समजलं सगळ्यांना? तशी बरीच उदाहरणं आपण पायथागोरसच्या सिद्धांताने सोडू शकतो. तुम्हाला कर्ण दिला आहे किंवा बऱ्याच वेळेला कर्णाची सुद्धा लांबी दिलेली असू शकते किंवा कोणती पण बाजू, काटकोन त्रिकोणामध्ये कोणतेही दोन बाजू, मग ते कर्ण असेल किंवा पाया असेल किंवा उंची असेल, या तिघांपैकी कोणती जरी दोन बाजू दिल्या तरी तुम्ही इझिली पायथागोरसच्या सिद्धांतावरनं शोधू शकता. ओके.